राम राम, नमस्कार मंडळी, मी शुभम धांडे. हा नाशिकमध्ये असतो, आता पुण्यातच आलोय. पहिलाच दिवस आहे माझा आणि पुण्यामध्ये आलोय तर मित्राचा आधार घेतला. मित्राला म्हटलं बाबा इथलं आपली राहायची खायची सोय कर बाबा. तर मित्राला पण नाही म्हणणार आहे का? मित्र बोलला ये पुण्यात, काय टेन्शन नको घेऊ. आणि आज आलोय तर पहिल्याच दिवशी त्याच्या घरी भाड विस्तार टाकलंय आपलं. आणि तो बोलला भाऊ टेन्शन नको घेऊ, 1-2 दिवस मस्त राह, तुझी सोय करून देतो. म्हटलं ताण मिटला. आता म्हटलं आता पहिल्या दिवशी जेवण बिवण घरी कसं चांगलं वाटत नाही, पण तो बोलला टेन्शन नको, घरी घरी जेवण नाही देते तुला, खास पार्टीला घेऊन जातोय. अस्सल गावरान तडका असलेली पार्टी म्हणे. अरे बापरे, म्हटलं अस्सल गावरान तडका. मग निघालोय, आता या जागेत आलोय आणि इथंच ती पार्टी आहे. पण इथं आलं मला कळालं माझा मित्र एवढा उदार नव्हता झाला, तर माझा मित्र घेऊन आलाय मला खासरेच्या 7व्या वर्धापन दिनाला आणि तो तिथं पार्टी देतोय. पण नाही, पार्टी फुकट नाही बाबा, त्याचं चॅनल आहे खो डिजिटल म्हणून. हा त्या खो डिजिटल साठी व्हिडिओ बी बनवायचा आहे, म्हणजे त्या व्हिडिओ मध्ये तू अँकरिंग कर म्हणे आणि मग तुला पार्टी देईल. पण आता बघू, तो म्हणतो एंट्रीचं तुलाच बघायचंय. काय रे बाबा असंच आहे का, एंट्री मलाच बघायचंय?
हा, आता एंट्री तुलाच विचारायला लागेल आहे का नाही.
शाळेला पोस्टर बिस्टर तर मोठं दिसतं. अरे खास रे लय मोठं चॅनल आहे, नक्की बोलवलंय का आपल्याला?
बघ आता तू तुझ्या ओळखीवर काय.
शाळेला चला बाबा, खो डिजिटलचं काहीतरी व्हिडिओ बनवून टाकू, खायला मिळालं तर उत्तमच आहे, कारण संजय भाऊ आहे, एंट्री देतील ते आपल्याला माहिती आहे. चला मीच घेऊन जातो. आयला आलाय पाहुणा, पण सोय मलाच करायची आहे.
म्हणून तुम वशाट खाओ.
आयला लय मोठे मोठे लोक आलेले दिसतंय, बाईट पण घेऊ आपण. चला,
नको ती वरण भात, नको ती चपाती, नको ती बटाटा, नको ती टेस्ट, चिकन मटन जगात बेस्ट हाय. या बनवा मग चिकन मटन चुलीवर, चुलीवर. चला करू चिकन मटन.
आज नाशिकवरनं निघालो आणि पुण्यात आलोय, पुण्यामध्ये शिफ्ट झालोय आणि पहिलाच दिवस आहे. आणि पुणेकर नवीन पाहुण्याचं कसं स्वागत करतात ना, तर ते बघू शकतो आपण. आज खासरेचा इव्हेंट आहे, खासरेला 7 वर्ष झाले आणि लकीली आज मी त्या इव्हेंटला हजेरी लावू शकतोय. तर काय हा खासरेचा प्रवास बघू शकतो, कारण की आज खासरेचा सर्वे सर्वा संजय भाऊ आहे आपल्यासोबत, आपण त्याच्याशी बोलूया, काय बघूया. चला संजय भाऊ, संजय भाऊ पुण्यात पहिल्यांदा येतोय, आज शिफ्ट झालोय आणि खासरेच्या इव्हेंटला आलोय.
आणि लय चुकीच्या टायमिंगला आलाय, मला आता जावं लागतं.
बरं आम्ही थांबू, आम्ही 7 वर्ष हा बघितलं, आता पण थांबू थोड्या वेळ. संजय भाऊ इतक्या स्टेजवर गेलेला आहे, 7 वर्षानंतर सगळी पब्लिक त्यांना भेटायला आली आहे. थोड्या वेळाने आपण गप्पा मारणार आहे संजय भाऊ सोबत, बघूयात त्यांची वाट बघूयात आपण, कारण की 7 वर्षाचा हा प्रवास आहे, भन्नाट असणार आहे. ऐकूयात काय म्हणतात.
दुर्लय केला गड्या. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. क्या बात है.
खासरे संगीत. बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा गजर वैष्णवांचा सागर, जमले सारे संत आज पंढरपुरी. बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा गजर वैष्णवांचा सागर, जमले सारे संत आज पंढरपुरी. शब्दात नामात उरात विठ्ठल, ध्यानात मनात प्रेमात विठ्ठल, गाण्यात अनटाळ घोषात विठ्ठल, सुखाचा डोंगर माझा तो विठ्ठल, माऊली म्हणतो आम्ही असा तो विठ्ठल, आईच्या मुखातून बोलतो विठ्ठल, जगाचा पोशिंदा रखुमाईचा विठ्ठल.
तुका म्हणे जाय एक वेळ पंढरी, कासव हाय म्या राया तुझ्या दारी, देहभान विसरून आलो तुझ्या दारी, वारी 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 जन्म मरणाची वारी, बाप आमचा विठो आम्ही लेकर त्याची सारी.
बाप पांडुरंग माझा पंढरपूरचा तो राजा, सावळे रूप उभे विटेवरी, नामाचा गजर वैष्णवांचा सागर, जमले सारे संत आज पंढरपुरी.
हात वरती सगळ्यांचे, टाळ्या.
तर ना कार्यक्रम एकदम जोरात चाललाय, गावरान पार्टी सुरू आहे, पण मध्ये जायला मिळत नाहीये. तर आता संजय भाऊ परत आलेले, एकदा परत गाठून बघू त्यांना काय म्हणतात. संजय भाऊ, तुम्ही एकतर बोलले मला की चुकीच्या वेळेला आले, मला वाटलं मी पुण्यात चुकीच्या वेळेला आलो का, पण तसं नव्हतं, तर तुम्ही स्टेजवर गेले होते.
दिसतोय ना मी?
हा, फ्लॅश लावायची गरज नाही, कारण की तुमचा आवाज आता 7 वर्षात एकदम गाजलेला आहे, त्याच्यामुळे लोक ओळखून घेणार आहे.
दिसणार दिसणार.
काय सांगू शकता आम्हाला? एक तर इव्हेंट बघायचा आहे, मध्ये जायला परवानगी द्या, पण त्याआधी आम्हाला सांगा ना खासरेचे 7 वर्ष काय आहे?
तुम्हाला आतमध्ये जायला परवानगी आहे.
आहे का?
खासरेचे 7 वर्ष काय आहेत हे आपण आता आतमध्ये ज्यावेळी तुम्ही कॅमेरा फिरवाल तर 7 वर्ष काय ते दिसेल किती पॅक.
हा हा, बघा ना भाऊ, 7 वर्ष
त्यामुळे आतमध्ये कॅमेरा फिरवा.
एकदम एकदम धिंगाणा चाललाय. गावरान तडका गाणे आणि खासरेचं खास असलेले गाणे आपण ऐकू शकतो इथे. इथं एखादा पक्ष तयार होऊन तो फुटायला वेळ लागत नाहीये, पण खासरेला 7 वर्ष होत आहे. काय खासरेचं 7 वर्षाचं गमत काय विशेष आहे?
हेच विशेष आहे. हे जे काय चालू आहे ना, कोण बी मध्ये येतंय कोण बी जातंय, हे चालू आहे. असंच ठेवणं, कुणी बी यावं कुणी बी जावं, त्याच्यामुळे जरा मजा येते.
आणि
बोलू आपण जरा, परफॉर्मन्स एन्जॉय करा.
क्या बात आहे.
भारी आहे.
तर इथं आलेले आम्हाला तर परवानगी मिळाली आहे, तर आम्ही जाऊन हा प्रोग्राम एन्जॉय करू शकतोय. आणि हा दादाने आम्हाला खास परवानगी दिलेली, इथं आलेले आर्टिस्ट लय भारी भारी आहे, आम्ही त्यांच्या बाईट घेणार आहे, तुम्हाला ते पण पाहायला मिळणार आहे. चला भेटूया त्यांना पण.
हो तुझला नमितो वंदन करीतो, तुझला नमितो वंदन करीतो, हे गणराया रे तुझ्या मी पडतो पाया रे, हे गणराया रे तुझ्या मी पडतो पाया रे.
बाप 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 परफॉर्मन्स चालू आहे तिथे, आवाज ऐकतोय आपण. पण आता इतक्यात फोकलोकचा परफॉर्मन्स झालेला आहे.
पुन्हा एकदा माग जर तुम्हाला तिकडं काही दिसत नसेल, आज भारी वाटतंय वाटतं बोलताना.
आपण श्रीमंत लोक ऐकलेले, बडे बडे लोक ऐकलेले, पण हे फोकलोक काय आहे बघूया आपण.
पडदा किती खाली
फोकलोकचा मुकुल आपल्या सोबत आहे, ते तयारी करताय. खरं तर त्यांना वन्स मोर मागणार होतो आपण, तयारी झालेली, पण विचारू आपण त्यांना फोकलोक नेमकं काय आहे आणि खासेवर फोकलोकचा काय विशेष होतो.
बसवतो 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 बसवतो. का थोडासा खाली घ्या तो
मुकुल,
नमस्कार.
काहीच येऊ नका पडद्यामध्ये.
आज फोकलोक तर्फे खासरेचे सातव्या वर्धापन दिनानिमित्त सादरीकरण करून मजा आली खरं तर.
चांगले.
आणि आता तुम्ही ज्याप्रमाणे म्हणत होते फोकलोक नक्की काय, बडे लोक, छोटे लोक, मोठे लोक, तर फोकलोक, फोक म्हणजे लोक आणि लोक म्हणजे हा जसं स्वर्ग लोक, पाताळ लोक, इहलोक, तसा आमचा हा फोक लोक.
आता खासरे टीव्हीच्या बाबतीत एक महत्वाचा म्हणजे क्विज केली होती ऑनलाईन, म्हणजे 7 वर्षाचा कमेंट करायचा की आपण काहीतरी सेलिब्रेशनची पार्टी करू असं आमचं ठरलं.
फोक लोक म्हणजे हा आमचा फोक लोकांचा प्लॅनेट आहे, अशा अर्थाचं हे नाव आहे.
लगेच सोशल मीडियाची टीम बीम बसून
क्या बात. आणि हा खासरेच्या प्लॅटफॉर्मवर आज तुम्ही परफॉर्म केलाय, तर
येस येस येस.
लगेच प्लॅनिंग बिनिंग केलं की त्यांनी एक आयडिया काढली, क्विज करू आपण.
खासरे फोकलोकचा खासरे काय आहे?
फोकलोकचा खासरे म्हणजे लोकसंगीत हीच आमची जान आहे.
आम्ही काहीतरी कॅम्पेन चालवायचं असतो कशात तरी
आणि
30 सेकंदात एक फोकलोक, 30 सेकंदात एक त्याचा झलक.
शांत बसून तुम्हालाच काय करायचं तर ती क्विज. ए वैभव, किती Quiz quiz quiz
एक मिनिट.
तुमचं फेमस वालं मुंबई वाले के लागून नाही आता.
बंबई वाले के लागून आधी माझी उरकून टाकली शादी, काय सांगू मेरी बरबादी ग सुन मेरे अमीना दीदी, काय सांगू मेरी बरबादी ग सुन मेरे अमीना दीदी.
काय विषय आहे? ओके, तर काय खालील पात्रांच्या 7 नावांसोबत जोड्या जुळवा.
क्या बात, एकदम बढिया. आणि खासरेचा कार्यक्रम एकदम खास करण्यासाठी हे फोकलोक आले होते आणि या फोकलोकांसोबत बोलायला आपल्यालाच म्हणजे खो डिजिटलला संधी मिळाली आहे, मजा येते.
म्हणून तू वशाट खाओ. नको ती वरण भात, नको ती चपाती, नको ती बटाटा, नको ती टेस्ट, चिकन मटन जगात बेस्ट हाय. या बनवा मग चिकन मटन चुलीवर, चुलीवर. या चला करू चिकन मटन चुलीवर, चुलीवर. करा खासरे टीव्हीला सबस्क्राईब करा, वशाट लवरला गाणं शेअर करा. या चला करू चिकन मटन चुलीवर, चुलीवर.